आज भालेराव काका आले आहेत म्हणून आमची अंगत पंगत बसली आहे. <laughs> आणि स्पेशली काका घरनं डब्बा घेऊन आले. त्यांना वाटलं मी उपाशी ठेवेल त्यांना, म्हणून स्वतःच्या काळजीपोटी भाजी पोळी मला त्यांनी खास भुईमुगाच्या शेंगा घेऊन आले छान मातीतल्या. आणि मी माझ्या घरनं शेंगदाण्याची चटणी, कोशिंबीर, पनीरची भाजी, लोणचं, चपाती एवढं सगळं आणलं होतं. आणि काकांनी आणली ग्रेव्ही, पोळी, एवढा मोठा डब्बा घेऊन आलेत भालेराव काका. <laughs> तिकडे बसले आहेत कल्पेश सर. आणि आपल्याला मंदिरातनं जी खिचडी येते ती पण आम्ही टेस्ट करायला, म्हणजे प्रसाद म्हणून तर घेतलाच आहे. तर अशा प्रकारे आमची अंगत आणि पंगत छान बसली आहे. तर अशा प्रकारे जेवणाचा टायमिंग ऑलरेडी होऊन गेला आहे. काका आले होते गाण्यांचा प्रोग्राम घ्यायला आणि म्हटलं चला जेवणाचा टायमिंग झाला आहे. सिनियर सिटीजन्सला वेळेवर जेवण लागतं, त्यामुळे त्यांना म्हटलं आम्ही काय 5-6ला रोज जेवतो, पण काकांमुळे आज लवकर जेवायला आले. तर माझं भाग्यच म्हणावं लागेल की आज मी लवकर जेवते, नाहीतर मी 5 किंवा 6 शिवाय जेवत नाही. <laughs> काल पण 5:30ला जेवले. तर अशा प्रकारे एवढे सगळे मेनू सगळ्यांच्या टिफिनमधले आहे. सरांनी आणली होती वाटाण्याची उसळ, कल्पेश सरांनी, भालेराव काकांनी आणली आहे चवळी आहे ना, चवळीची ग्रेव्ही, आणि मी आणली आहे पनीरची भाजी.
चवळी, हां.
अशा प्रकारे आमची अंगत पंगत चालू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.